प्यार व्यार मैं क्या जानू रे.
ऐ नेहा, तू शाळा लागल ना आता?
हम्म अहो ताई, माझ्या शाळेत जायचं भल्लं जीवार येते.
धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले. नेहा, पता नहीं ये पढ़ाई, ये लिखाई, ये शादी किसके दिमाग में आइडिया आया तो. पहले हम जंगल में आराम से जिंदगी गुजार रहे थे, पत्थर से आग निकालते थे और झिंगालाला कहकर जिंदगी गुजार लेते थे. झिंगालाला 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 झिंगालाला. असंच आहे ना?
हो.
पिरितीच जुड जुड पाणी,
वाऱ्याची मंजूळ गाणी. ओ ताई, तुम्ही माझ्या चप्पल घालून आली का?
अय नेहा, तो दिमाग का स्लो आहे का हो? माहीत चप्पल होय ना ते.
ओ ताई, तुमच्यासोबत बोलायला दिमागाची जरूरत नाही. तसंही मला तुला लय राग येते.
ओय, त्याचा मला घंटा बी फरक पडत नाही. चल वय घरी. चल बाई आता घरी.
का हो तुम्ही दोघी जणी कुठं गेल्या होत्या इकडे? आणि रोज रोज दर गुरुवारी तुम्ही कुठं जात असता हो पोरी हो?
ओ आतेबाई, आम्ही मंदिरात गेलो होतो ना मन्नत मागासाठी.
मन्नत मागासाठी? अशी कोणती मन्नत मागून राहिल्या हो तुम्ही?
ओ, मी अशी मन्नत मागायला गेली होती का पुढच्या जन्मात मले हेच घर भेटो आणि हेच सासू भेटो.
असं तर मी आता ह्याच जन्मात ते घर विकून टाकतो.
ऐ नेहा, मी ना आज स्वयंपाक केला, भांडे घास आता तू.
ओ ताई, मी काही भांडे घासत नाही. माझी तब्येत बरोबर नाही, मी तर घासतच नाही.
ओय, दोन दिवस झाले भांडे मीच घासत आहे, स्वयंपाक बी मीच करत आहे, तू काय करत आहे व?
करत आहे तर मग काल मी ना केले होते ना.
कवा केले होते ना काल काम?
काल संध्याकाळी मी ना भांडे घासले होते म्हटलं.
कायले भांडून राहिल्या हो तुम्ही दोघी जणी हा कामासाठी?
माझी तब्येत बरोबर नाही तरी मला भांडे घासायचं सांगते.
ओ आत्तेबाई, काय चाल म्हणता तुम्ही हिची तब्येत खराब आहे म्हणून? सट खाते, सट पिते आणि सट राहते. हा, कामाचा जीवावर आला तर तापीचं सोंग घेते ही.
बिमारीचं सोंग घेऊन राहिली का? यायले तर नाही सोंगच दिसते.
बस बस बस, लय झालं तुमचं भांडणं. तुमच्या पोटात दोन घास पडतात ना, मी आणि माय पोरग कमवून आणते तेव्हा तुमच्या पोटात दोन घास पडतात. तुम्हाला घरचे कामही करणं जीवावर येते का?
उद्यापासून तुम्ही दोघी जणी माझ्या संग वावरात चला निंदाले. काय घर बसल्या लय तुम्ही येता हे करून राहिल्या.
भांडे घासायला नाही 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 तुम्ही भांडे घासा.
ओ निंदा गिंदाले नाही येत आपण. मी स्वयंपाक मी स्वयंपाक करतो, तू भांडे घास.
ठीक आहे ठीक आहे, मी भांडे घासतो.
हो, आम्ही निंदा गिंदाले नाही. ओ मेरी जिंदगी एक प्यास, ओ मेरी जिंदगी एक प्यास, जो नसीब में नहीं था सब पाके सब गवाया, कुछ नहीं मेरे पास. ओ मेरी जिंदगी एक प्यास, ओ मेरी जिंदगी एक प्यास.